काम पच्चीस झालेलं आहे. मला वाटतं एक किलोचा असेल ना?
नाही, पाचशे ग्राम अडीचशे ग्राम. पण ते आतमध्येच नेला, काढशील कशी?
येईल ते याला.
बाब्याची गल कुठे आहे?
हा, ती तिथेच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी rupesh panwalkar माझ्या एका नव्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज गलवण्यासाठी खाडीत जात आहोत. मी भावार्थ पण जातो जात आहोत, तर तिकडची व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला
subscribe करा.
subscribe करा. डायरेक्ट भेटूया खाडीतच, तिथे आपण गलवणार आहोत. चला
काळोख होते ना, काळोख होते ना.
चला डायरेक्ट खाडीत.
चला आता खाडीत ह्या साईडला खाली बाबांना घेऊन चाललोय. खाली बाबा आहेत आमच्यासोबत. आता आम्ही तिथेच चाललोय.
पिशवी द्या इकडे.
पिको आहे.
कोलबीसाठी आता आम्ही माशांसाठी कोलबी झेलतोय. चालू केलास?
हम्म.
कसला ना द्या माझ्याकडे.
एक पण नाही. एक तरी आहे.
थोड्या कोल्ड मिंडाळे आहेत.
दोनच होते इथे. अरे चिंटी आहे, घेऊ काय?
नको.
काटा बिटा लागला.
आता मी पोचलोय खाडीमध्ये. गाडी ह्या साईडला लावलेली आहे, पुढे गाडी जाऊ शकत नाही. इकडे आमचे आले प्लेअर. साहेब म्हणूच आहे. काय भेटले? हा हा युट्यूब युट्यूब कधी कधी आलात? आता आलात?
झालो
कुठं आपला?
मच्छी आता इकडे दाखवू आम्ही.
हां,
बरीच मिळते मच्छी.
रामपूर ना
हो,
आता वर्ष होईल ते असं टाकत नाही, आपला आला की आपण टाकायचं.
आम्ही एवढे मच्छी नेतो आम्ही एवढी.
हे काय भेटलं काय?
हा गुरुला आहे.
बरोबर आहे काय?
हो, दिसणार नाही.
अच्छा, खेकडावर नाही भेटला?
दाखवतो त्याला.
दाखव दाखव. यांनी आपण मच्छी पकडली आहे, त्याला काय भेटलं?
खेळ. हा, साईज चांगली आहे.
साईज साईज चांगली आहे, ठीक आहे, मस्त.
नाही, आम्हाला कोलंबी असतात.
आणि आता बोल, पहिली गल बाबा टाकतायत,
आणि आता ते बघा पहिली घर बाबा टाकतायत.
मी दिसतोय ना?
हम्म.
इथे दाखव. अशा प्रकारे हा कोळंबी अशा प्रकारे गला लावली जाते आणि कोळंबी ही सर्व माशांचं आवडतं खाद्य आहे. कोळंबी ही सर्व माशांना आकर्षित करते.
आपल्याला इथे चिताडा भेटलेला ना इथंच. पॉज. हम्म.
चालू आहे.
हम्म. पाऊस करू.
चला,
हम्म. भेटलेली आहे.
आलेला आहे. पहिली डालबी आली पहिलीच.
आणि हे बघा डालमी मिळाली पहिल्या गलात.
बरा झाला पाहिजे आपल्याला.
इकडे इकडे
चला बघू. हे बघा
पहिलीच बघताय, डालबी आलेली आहे, बोनी झालेली आहे.
पहिलं.
हा एकदम
खेचून काढ, नाही तर ती गल तुटेल.
इकडं नाही काढायला लागलं. पाऊस कर.
हम्म.
पहिलीच डालबी.
सिंगटी
शिंगटी शिंगटी आलेली आहे. अशी केली हा
सिंगटी आले सिंगटी. त्याच गेला पाहिजे रे.
मधला खट आहे,
हा मधला कट डेंजर असतो.
तुम्ही बघू शकता.
कॅमेरा मारतोयस दिसतोय
हम्म
ओरडते. चालू केलं.
हम्म
पाठीमागून खात ती.
केलं चालू.
चालू कर. गेली का काय?
आले आले आले
सिंगटी आलेली आहे, डबल सिंगटी आलेली आहे.
शिंगटी आलेली आहे परत. ही बिग साईज आहे,
बिग साईज, बिग साईज सिंगटी,
आय शपथ पोरीच गेली ना. तर लफडा आहे काढायचं.
तर लांब गेलेली आहे ना.
साईज.
हम्म, लांब पाठवलेलं ना तिला. तिला शेवटी काढतेच तर
हम्म वरची
बोल बाबा सिंगटी आले.
बाबांना शिकटी शिंगटी मिळलेली आहे बघा. काढता येत आता तिला कलमधून.
गलमधून काढते.
सिंगटीचा काटा लागतो
शिंगटीचा काटा लागतो,
अरे पण निघतच नाही.
निघत नाही.
हो काढ,
पप्पा आले.
आतमध्येच घुसली ती.
<laughs> कुठे
आई चावली तर दिमाग खराब होईल. आता मी टाकली लय लांब.
दामच बाबा. बघताय सिंगटी लागली आहे. अबे इकडे पैसे पकड अशी.
अरे बाबल्या लय लांब टाकलेली का नाही?
हम्म
मारताल काटा.
चार पाच लागले ना ते एकाचा कालवा होईल. एकाचा मच्छी करत नाही.
पॉज करू ना.
बाबे आता इथे
बाबाने कोमट काढलेला आहे, तुम्ही बघू शकता.
चालू केला काम पच्चीस झालेलं आहे. मला वाटतं एक किलोचा असेल ना.
नाही पाचशे ग्राम अडीचशे ग्राम. पण ती आतमध्येच नेला. काढशील कशी?
येईल
बाब्याची गल कुठे आहे?
हा ती तिथंच आहे.
बाब्या तुझा सगळ्या तंबू साईडने गुंतवलाय.
तू कसा बाबे गावतो काय माहिती.
हम्म
बाब्या गल पक्का मस्त पडले तुझी.
हम्म.
तू फक्त इथं उभा राहा, फक्त इथं बघ अभ्या,
बघ तिथं थांब, जास्त जास्त घाई नाही करायची, आलं लक्षात? हा
हम्म.
इथं फक्त उभा राहा असा, ऑटोमॅटिक टाईट येईल ती.
हा
पाहिजेस मी माझी गेलो.
इथं ठेव असा चालू करून.
हा बरोबर बरोबर ठेव, चालू कर.
मस्त लागला ना ती बघ.
कुठे आहे ती? ही ही काय?
हा ती टाईट.
जबरदस्त
बाब्या तुला पण लागला असता.
हात होता त्याला वाटतं का बाब्या? खरं त्याला कोमाट लागलेला आहे जिताडा. आपण अर्धा किलोचा आहे बहुतेक.
हम्म.
Big size.
कोणता आहे?
मगाशी अण्णांनी काढला होता तर मी काढलाय. बिग साईज कोमाट. काम पचीस. जा तुझी घर घेऊन
हा ही.
पाऊस ही कर. नाही तांब काय मोबाईल इकडे चालू गेलास नाही.
हम्म.
तांबूस आलेला आहे, काय समा आहे. हा बिग साईज आहे का? बिग साईज आहे ना?
हम्म.
बिग साईज तांबूस. ओके तांबूस ठीक आहे, जातो आता. एक किलो असेल, जड आहे.
तांबूस.
बाबा लाव, बाबा लाव, तांबूस आला.
तांबूस काढलेला. तांबूस देखो रेंज ही रेंज है भाई, range range, full range, full range.
चल बघ, तुला लागलं मला तरी लागला.
तुझी गल बघ केवढी बाबा, केवढा काढला बघ बाबा.
त्या त्याला हा सुटत होता.
हा
तिला पण लागलेला.
तू हा बघ, ह्या आम्ही आता आतमध्ये नेला ना तेव्हा आम्ही खेचला, तू अगोदरच खेचलास.
दाखव. काढला तो मला सुटत होता समजलं. कसली खेचली बाबा, असं खेचून द्यायचं, पटकन काढायचं नाही लक्षात. हा असेल एक किलोचा असेल बहुतेक, पावणा किलोचा तर असणारच. काय
शंभर टक्के.
हे बघा, ही अण्णाने काढलेली आहे डालबी. डालबीची पण रेंज आहे. म्हणजे खोल ओरडते बघ अशी. हा मी खोल ना, तू फक्त दाखव इकडे, कॅमेरा हलवू नकोस. डालबीची पण रेंज आहे आणि कोमाट तांबूस. हा काय रे केलं बाबा.
ह्याची गल आहे ना लय लांब पडते ना, मस्तपैकी पडतं.
हा आता घे चल टाक.
पिशवी खिशात घे पिशवी.
थांबा, मी मच्छी काढतोय त्या.
चार पाच तर आहे.
लाग लागले असते आपल्याला, पण आहेत चार चार पाच आहेत, पण मोठे मोठे आहेत सर्व. म्हणजे कोमाट, हा पण जिताडा, हा तांबूस, ह्या दोन डालब्या, तीन डालब्या, हा एक तांबूस आणि दोन सिंगट्या आहेत आणि आणखी एक सिंगटे आतमध्ये आहे.
तीन डालवे, आपण तांबूस आणि एक शिंगटे.
दोन सिंगटे भेटलेत. बघा भरपूर झाली मच्छी. सिंगटे अजून जिवंत आहे.
शिंगटे मास लास्टपर्यंत जिवंतच राहते.
काम पच्चीस झालेलं आहे, बस झालं.
अरे ही कमसे कम तरी पण अडीचशे तीनशे रुपयाची मच्छी.
जास्त अडीचशे काय, सातशे रुपयाची मच्छी असते, सहाशे पाचशे रुपयाची पकडाच आरामात, पाचशे तर आराम.
हा मग आणि ही ताजी मच्छी.
ताजी मच्छी पाचशे पाचशे आणणार.
हे बाबे हा बघ बाबे.
ती थैली घेऊ बे.
हा
इकडे इकडे आमची खाडी आहे.
ते दहा वाजता पण काढतात मुंबई.
आम्हाला जास्त कोळंबी नाही भेटली, त्यामुळे मच्छी कमी भेटली आम्हाला. सामा पण मस्त भेटला होता.
हे रुपये इथं पाणी वाढला बघ,
हो,
गेले सगळे.
आता भरतीला सुरू होत भरती सुरू होते आता. मच्छी बऱ्यापैकी भेटली आपल्याला. काय बा बबल्या? संध्याकाळ झाली, आम्ही घरी चाललो आहे. मित्रांनो, जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.